आता बातमी मुंबईकरांसाठी अतिशय महत्त्वाची आहे. ब्रिटिशकालीन असलेला सायन रेल्वे स्थानकावरील पुलाचं पाडकाम करून नूतनीकरण करण्याचं काम काही महिन्यांपूर्वीच होणार होतं, परंतु काही कारणांमुळे यावेळेस या पुलाचं रुंदीकरण करण्याचं काम हे पुढे ढकलण्यात आलं होतं. त्यानंतर आता पावसाळ्यात रेल्वे पुलाची अवस्था पाहता हा पूल जड वाहनांसाठी बंद करण्यात आलेला आहे. माटुंगा वाहतूक पोलिसांच्या माध्यमातून अवजड वाहनांना पूल बंद असल्याचं सूचना फलक या ठिकाणी लावण्यात आले आहेत. याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अभिषेक मुठाळ यांनी, आपण तो पाहूयात.
सायन रेल्वे स्टेशन बाहेरील जो सायनचा रेल्वे ओव्हर ब्रिज आहे तो पाडण्याचं काम काही दिवसांपूर्वी हाती घेण्यात येणार होतं, मात्र तो पाडण्यात आलेला नव्हता. अशात पावसाळ्यामध्ये आपण जर का पाहायचं तर सध्याला हा रेल्वे ओव्हर ब्रिज अवजड वाहनांसाठी बंद करण्यात आला आहे. ब्रिटिशकालीन असलेला हा सायन रेल्वे स्थानकावरील पुलाचं काम जे आहे ते पाडकाम करत पुन्हा एकदा नवीन पूल उभारण्याचं काम करण्यात येणार होतं, मात्र काही कारणांमुळे पुलाचं रुंदीकरणाचं काम जे आहे ते पुढं ढकलण्यात आलेलं होतं. आता सध्याला जर का परिस्थिती पाहिजे तर पावसाळ्यामध्ये रेल्वेच्या पुलाची अवस्था पाहता हा पूल अवजड वाहनांसाठी बंद करण्यात आलेला आहे. तशा प्रकारचं आपल्याला इथं बॅनर देखील पाहायला मिळत आहे. माटुंगा वाहतूक पोलिसांच्या माध्यमातून लावण्यात आलेला आहे, ज्यामध्ये वाहनांना जे अवजड वाहन आहेत त्यांना पूल बंद करण्याच्या सूचना ज्या आहेत त्या या माध्यमातून देण्यात आल्या आहेत. सोबतच आपण इथे बघू शकतो आहे की जे काही कर्मचारी आहेत, वाहतूक कर्मचारी, हे देखील इथं आपल्याला पाहायला मिळत आहे, ज्यांच्याकडनं इथलं वाहतूक व्यवस्था जी आहे ती सध्याला आपल्याला पाहायला मिळत आहे. एकूणच जर पाहायचं तर अवजड वाहनांसाठी जर मोठी कसरत जी आहे ती आपल्याला होताना पाहायला मिळणार आहे. पश्चिम द्रुतगती महामार्गाला जायचं असेल तर हाच महामार्ग होता जो सोयीस्कर होता. आता यानंतर 90 फीट रोड जो आहे धारावीतला, तिथनं ह्या सगळ्या अवजड वाहनांना जावं लागणार आणि त्यामुळे एकूणच मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडीचा सामना मुंबईकरांना करावा लागेल. Abhishek Muthal, NDTV Marathi, Mumbai.